बीच बीच में नहीं जाना. त्यामध्ये ही जी लोकशाही आहे, लोकशाहीचं पूर्ण ज्या प्रकारे या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्या संविधानाच्या मुळे आज देशामध्ये लोकशाही निर्माण झाली. संविधानामुळे आज आमची संविधान आमची संसद निर्माण झाली. संविधानामुळे निवडणूक आयोग निर्माण झाला. संविधानामुळे कायदा निर्माण झाला. परंतु ही जी हुकुमशाही सरकार जे आलेलं आहे, हे सरकार मताची चोरी करून आलेलं आहे. आमचे नेते माननीय राहुलजी गांधी यांनी आणि अनेक अशा इंडिया आघाडीच्या लोकांनी निवडणूक आयोगाला निवेदन द्यायला जात असताना सुद्धा त्यांना तिथे जाऊ दिलं नाही. निवडणूक आयोगाने काय काय केलं या सगळ्याबद्दलची माहिती पुराव्यासहित आमच्या नेते माननीय राहुल गांधींनी मीडिया समोर आणि प्रेसमध्ये दिली. या देशातील जी लोक आहे, जी जनता आहे, त्यांना जागृत करण्याचं काम आम्ही करून आलेलो आहोत. आजची ही जी मशाल रॅली आहे, ही मशाल आम्ही अशी पेटवून आलेलो आहोत. जे लोक अंधकारामध्ये आहे, ज्यांना अजूनही माहीत नाही आहे की ही मोदी सरकार कशा प्रकारे सत्तेमध्ये आलं, या राज्यात सरकार कशामध्ये सत्तेमध्ये आलं. आज जर तुम्ही बघितलं असाल की चंद्रपूर जिल्ह्यामधला जर इतिहास बघितला असाल, घुगुस सारख्या एका उसे उसगाव सारख्या गावामध्ये एका कोणाच्यातरी घरी एकशे एकोणीस मतं जेव्हा सापडते, तर या देशामध्ये काय काय घडलं असेल. माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सहा हजार आठशे मतं मी ऑब्जेक्शन घेतल्याबरोबर कमी केले, परंतु हे मतं कोणी एनरोल केले, कोणी टाकले, त्याबद्दल निवडणूक आयोगानं अजूनपर्यंत कुठलाही तपास केला नाही. माझ्या मतदारसंघामध्ये एकसष्ट लाख रुपये पकडले, अजूनही गडचांदूरच्या पोलिसांनी जमा आहे, पण त्याच्यावर कुठलीही काही कारवाई झाली नाही. त्यामुळे लोकांमध्ये जागृती निर्माण झाली पाहिजे, लोकांना मा-, समजलं पाहिजे हे सरकार त्यांनी मताची चोरी करून हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे लोकांनी या सरकारबद्दलचा जो लोकांना लोकांना आकस आहे किंवा लोकांचा समज आहे, तो समज दूर करण्यासाठी आज आम्ही या मशाल मोर्चाचं आयोजन केलं.
CHANDRAPUR शहर जिला कांग्रेस कमेटी और जिला कांग्रेस कमेटी की ओर से आज ये कैंडल मार्च निकाला गया है. अखिल भारतीय कांग्रेस कमेटी और Maharashtra प्रदेश कांग्रेस कमेटी ने हमें आदेश दिया था कि अ, जो वोट चोरी का जो हमारे नेता राहुल गांधी जी ने जो मुद्दा उठाया है और जो स- सात तारीख को उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस के द्वारा पूरे देश में जो बताया कि किस तरह वोट चोरी हो रही है और चुनाव आयोग किस तरह बीजेपी के साथ में मिलकर वोट चोरी कर रहा है, उसके विरोध में हम आज ये कैंडल मार्च निकाले हैं.